एका म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकतात का? या प्रश्नाचं उत्तर आहे बिलकुल नाही, नाही, नाही म्हणजे नाही. कारण एक तलवार घुसू शकते, पण दुसरी तलवार जर घुसवण्याचा प्रयत्न केला तर ते म्यान फाटून जाऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी टू इन वन होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे पती आणि पत्नी म्हणजे एक पती एक पत्नी यांच्याबरोबर ती त्या पत्नीचा प्रियकर राहू शकतो का? तर याचंही उत्तर आहे नाही. पण आजच्या घटनेमध्ये असंच घडलेलं आहे. म्हणजे तो पती इतक्या मोठ्या मनाचा होता, इतक्या मोठ्या हृदयाचा होता, दिलदार होता की त्यानं आपल्या बायकोच्या प्रियकराला सुद्धा आपल्याच रूममध्ये ठेवलं होतं, आपल्याच घरामध्ये ठेवलं होतं. पण यामुळे काय लफडं झालं, लफडं म्हणण्यापेक्षा म्हणजे लफडं तर अगोदरच झालेलं होतं, पण काय महालफडं झालं, काय अघटित घटना घडली हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. अर्थात ही सातवी क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशच्या जालौन जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं गोहाना नावाचा भाग आहे. या भागामध्ये गुप्ता परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये आई आहे, वडील आहे आणि यांचा मुलगा आहे. मुलाचं नाव आहे शिवम गुप्ता. परिवार सर्वसामान्य आहे, मिळेल ते काम करणारं परिवार आहे. म्हणजे वडील जे आहेत ते मिळेल ते काम करायचे, कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचे. आता त्यांचा मुलगा शिवम हा मोठा व्हायला लागलेला होता. त्याचं थोडंफार काही शिक्षण झालं, घरची परिस्थिती ठीकठाक होती आणि हा शिवम गुप्ता जो आहे तो जालौन शहरामध्ये टॅक्सी चालवायचं काम करायचा आणि त्याच्यातनं काही चार पैसे मिळायचे, त्याच्यातनं आईवडिलांना मदत करायचा. आता हळूहळू हा मोठा होत होता, लग्नाच्या वयात आलेला होता. मग घरच्यांनी ओळखीमधून आणि पाळखीमधून एक मुलगी शोधली, तिचं नाव होतं प्रियंका. त्या प्रियंकाबरोबर ती याचं लग्न लावण्यात आलं. याचा सुखाचा संसार चालू झाला आणि संसार बहरायला लागला. वर्षभरामध्ये याला एक मुलगी झाली. कुटुंबाची जबाबदारी वाढली, घरचा खर्च वाढला आणि हे सगळं शुभम जो आहे तो व्यवस्थित सांभाळत होता. मात्र त्याची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये त्याची पत्नी प्रियंका आनंदी नव्हती. तिला मौजमस्ती करायची होती, तिला जास्त खर्च करायचा होता, राहणीमान आहे त्याच्यापेक्षा मोठी ठेवायची होती, त्याच्यासाठी तिला पैशाची गरज होती आणि मग ती पैसे सतत नवऱ्याकडे मागत होती आणि नवरा जो आहे तो शक्य होईल तेवढं त्या बायकोचं लाड पुरवत होता, शक्य होईल तेवढा खर्च तिच्यावर करत होता. मात्र तरीही पती पत्नीमध्ये वाद भांडणंही होत होती. आता यांच्या लग्नाला तीन वर्ष झालेली होती, मुलगी दोन वर्षाची झाली होती. आता ह्या सगळ्या काळामध्ये यांच्या घराच्या जवळ एक तेवीस वर्षाचा गर्जन यादव नावाचा एक तरुण राहत होता. आता हा गर्जन यादव जो आहे तो मूळचा बलिया या ठिकाणचं सय्या नावाचं भाग आहे, त्या भागामध्ये राहणारा होता आणि कामानिमित्त तो या ठिकाणी जालौनमध्ये आलेला होता. आणि या ठिकाणी प्रियंका त्याच्यापेक्षा दोन वर्षानं मोठी होती. याचा अर्थ हा दोन वर्षाने तिच्यापेक्षा लहान होता आणि हा गर्जन यादव जो आहे तो त्या ठिकाणी मोलमजुरीवरती जायचा. तर असा हा तरुण होता. पण ही प्रियंका आणि तो गर्जन यांच्यामध्ये मैत्री झाली. आता हिचा नवरा शिवम जो आहे आणि सासरे जे आहेत ते कामावरती निघून जायचे आणि मग घरी रोखणारे टोकणारे वगैरे कुणी नसायचे आणि त्यावेळेस मग घरामध्ये ही एकटी असायची आणि ती छोटीशी मुलगी असायची आणि याच्यामुळे मग तो गर्जन घरी यायचा आणि मग यांच्या गर्जना सुरू व्हायच्या. अशा पद्धतीनं अनेक काळापासून यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू होते, चालू होते. आता पती आणि सासरे कामावर गेले की हे दोघं भेटायचे आणि मग या ठिकाणी तो प्रियकर हिचे लाड पुरवायचा. लाड याचा प्रचंड मोठा अर्थ होतो. तर अशा पद्धतीनं तिचा ला त्याचा लाड हिला आवडायचा आणि मग ही आवडावडी सुरू झाली. आणि आता त्या तो गर्जन यादव आहे त्याच्या प्रेमामध्ये ही इतकी वेडी झाली, वेडीपिशी झाली, म्हणजे झाले मी वेडीपिशी सांगू कशी कुणापाशी, समदाचा घोटाळा झाला आणि बरेच दिवस हा सगळा घोटाळा चालू होता. आपलं लग्न झालंय, दोन वर्षाची मुलगी आहे, याचंसुद्धा भान तिला राहिलं नव्हतं आणि एका बाजूला प्रियकराबरोबर ते अशा सगळा खेळखंडोबा चाललेला होता आणि दुसऱ्या बाजूला पतीसोबत मात्र ती भांडण करत होती, वाद घालत होती. तिला फक्त पैसा पाहिजे होता आणि तो पती मात्र काम करत होता, रात्रंदिवस मेहनत करत होता. आणि अखेर हे सगळं चालू असतानाच तिनं दोन हजार बावीसमध्ये आपल्या प्रियकराबरोबर पळून जाण्याचा प्लॅन केला आणि जून दोन हजार बावीसमध्ये ती त्या गर्जनच्या सोबत आपल्या दोन वर्षाच्या मुलीला घेऊन पळून गेली, निघून गेली, चालत गेली. आता पती शिवम गुप्ता आणि घरामधली मंडळी असतील, म्हणजे सासरे असतील, सासू असतील किंवा नातेवाईक असतील, या सगळ्या मंडळींनी त्या प्रियंकाला शोधायचा प्रयत्न केला, मुलीला शोधायचा प्रयत्न केला. मुलगी गायब, पत्नी गायब आणि त्याच्यामुळे त्याचा काही पत्ता लागत नव्हता. अखेर शेवटी हा जो पती आहे तो जालौन पोलिसामध्ये गेला, आपली पत्नी आपली मुलगी बेपत्ता झाली अशा पद्धतीची तक्रार दाखल केली. पण तरीसुद्धा आता त्या पतीचा त्या पत्नीबरोबर संपर्क होत नव्हता आणि ती मात्र तिकडं प्रियकराच्या बरोबर आनंदामध्ये राहत होती. ती बलियाला निघून गेली होती आणि त्या ठिकाणी यांचा आता अशा पद्धतीनं संबंध चालू होते. यामध्ये काही काळ उलटलाय, काही दिवस गेलेले आहेत. आता प्रियंका आणि तिची मुलगी यांना पती शोधत होता, शिवम शोधत होता आणि त्यासाठी रात्रंदिवस म्हणजे एक करत होता. काही महिने उलटले आणि अचानकपणे काही काळानं प्रियंकाचा शिवमबरोबर ती संपर्क झाला होता, याला कुठून तरी कळलं आणि त्याच्यानंतर ती म्हणजे आपली पत्नी जी आहे ती त्या तिच्या प्रियकराच्या बरोबर त्या गर्जन ते त्या प्रियकराबरोबर ती ती राहते आहे हे कळल्यानंतर हा जो पती आहे तो पती आपल्या पत्नीला समजून सांगण्यासाठी तिथं गेलेला आहे आणि मग त्यानं तिला समजावण्याचा प्रयत्न केला आणि तिनं त्याला त्याच्याबरोबर यायला नकार दिला, मला तुझ्याबरोबर यायचं नाही. यावेळेस मग त्यानं सांगितलं की आपली लहान मुलगी आहे, आपला संसार आहे आणि त्या मुलीला पुढचं भविष्य आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकत्र आलं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. आणि त्याचं त्या बायकोवरती पण प्रचंड प्रेम होतं. बायकोशिवाय त्याला म्हणजे म्हणजे इतकं त्याचं त्या बायकोवर प्रेम होतं की त्याच्यामुळं तो बायकोला म्हणत होता घरी चल, त्या मुलीला म्हणत होता घरी चल. आणि त्यावेळेस मात्र त्याला बायको मुलगी पाहिजे होती. त्यानं त्या पत्नीला विनवण्या करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्या बायकोनं त्याच्यासमोर एक अट टाकली. आता ही अट अशी होती की तिचा प्रियकरसुद्धा आपल्या घरी राहील.
आता या ठिकाणी आपण तिघंही एकत्र राहायचं. आता हे त्यानं मान्य केलं, कारण त्याचं मुलीवर प्रेम होतं, बायकोवर प्रेम होतं, त्याला मुलगी पाहिजे होती, बायको पाहिजे होती, त्याच्यासाठी हे सगळं त्यानं स्वीकारलं. आणि आता हा तिसरा आयटम घेऊन आपल्याला आईवडिलांकडं तर जाता यायचं नाही, कारण आईवडील म्हणतात की हा बाबा कोण घेऊन आले. त्याच्यापेक्षा मग यानं म्हणजे आता ह्याला काही काळ गेलता पळून गेलेलं, त्याच्यानंतर आता दोन हजार तेवीस उजाडलेलं आहे आणि यावेळेस मग शिवम गुप्ता, त्याची मुलगी, त्याची पत्नी प्रियंका गुप्ता आणि त्या प्रियंकाचा प्रियकर गर्जन यादव यांनी गाझियाबाद या ठिकाणचं बहरामपूर हा भाग आहे त्या ठिकाणी एक रूम भाड्यानं घेतली आणि चौघही त्या भाड्यामध्ये आपलं त्या घरामध्ये भाड्यानं राहायला लागले होते. आता एका म्यानामध्ये दोन तलवारी कशाबशा बसलेल्या होत्या. आता सुरुवातीला काही दिवस असंच काहीतरी कसे बसे गेलेले होते. आता काही महिने गेले, त्याच्यानंतर जे घडू नये ते मात्र घडलेलं होतं. तारीख होती बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आता या दिवशी सकाळी गाझियाबाद या ठिकाणचं बहरामपूर या ठिकाणी गाझिया मेरठ एक्सप्रेस वे आहे त्याच्या बाजूला एका निर्जन ठिकाणी काही स्थानिक लोकांना दुर्गंधी येते असं वाटलं आणि मग त्यांनी जेव्हा जवळ जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी एका चादरीमध्ये एक मृतदेह गुंडाळलेला होता. आता त्यानंतर लगेचच मग गाझियाबाद पोलिसांना वगैरे कळवण्यात आलेले, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि मग तो मृतदेह तरुणाचा होता, त्याच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार केले होते, हत्या झालेली होती. पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतलाय. आता हा कुणाचा होता, कुणी हत्या केली होती, काय होती वगैरे वगैरे सगळे प्रश्न समोर आलेले होते आणि तो मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमला पाठवलाय. ओळख पटवण्याचं काम सुरू झालंय, बेपत्ता लोकांची माहिती काढली, पण मृतदेह कुणाचा हे माहिती समोर येत नव्हती, कळत नव्हती. त्यामुळे मग पोलिसांनी त्या मृतदेहाचा फोटो व्हायरल केला, खबऱ्यांकडून माहिती काढली आणि नंतर समजलं की हा मृतदेह शिवम गुप्ता नावाच्या तरुणाचा आहे आणि हा तरुण हा मूळचा जालौन या ठिकाणी राहणारा आहे आणि त्याची हत्या बहरामपूर या ठिकाणी झालेली आहे. हे सगळं पोलीस तपासामध्ये समोर आलं होतं. आता त्याच्यानंतर मग आता तो कुठं राहतोय त्याच्या घराचा पत्ता पोलिसांनी काढला आणि पोलीस त्याच्या घरी गेले. त्याच्या वडिलांना सांगितलं तर त्यांनी सांगितलं की काही महिन्यापासून तो मुलगासुद्धा बेपत्ता होता. म्हणजे अगोदर त्या मुलाची पत्नी बेपत्ता झाली, मुलगी बेपत्ता झाली आणि नंतर आमचा मुलगासुद्धा बेपत्ता झाला होता, अशी माहिती घरच्यांनी दिली होती. आता ह्याच्यानंतर जेव्हा त्याची बॉडी सापडली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला पोलिसांनी प्रियंकाबद्दलची माहिती काढली होती, त्या प्रियंकाचा नंबर मिळवलेला होता, तिचा पत्ता काढलेला होता आणि पोलीस मग त्या प्रियंकाच्या म्हणजे तिच्या घरी गेले, तिच्या प्रियकराच्या तिच्या घरी गेले. आता त्यावेळेस ते भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते, त्यांची चौकशी करायला सुरुवात झाली. आता खोलीमध्ये प्रियंका होती, तिची मुलगी होती आणि प्रियकर होता गर्जन यादव. पोलिसांनी विचारलं की हा गर्जन यादव कोण आहे? तिनं सांगितलं की हा माझा नातेवाईक आहे. आणि मग पोलिसांनी विचारलं शिवम गुप्ता कुठं आहे? त्यावेळेस तिनं सांगितलं की शिवम जो आहे तो नाईट शिफ्ट करण्यासाठी कामावरती गेलाय, अजून काही घरी आलेला नाही.
त्यावेळेस मग पोलिसांनी सांगितलं की शिवम गुप्ताची हत्या झालेली आहे, त्याची डेड बॉडी सापडलेली आहे. आता हे ऐकल्यानंतर ती जी अबला नारी आहे ती मोठमोठ्यानं रडायला लागली, ओरडायला लागली, आरडायला लागली आणि मग पोलिसांनी तिची समजूत काढली आणि त्याच्यानंतर मग पोलीस तिच्याशी म्हणजे विचारपूस करायला सुरुवात केली. आता यावेळेस पोलिसांनी तिला विचारलं की तुझा कुणावर संशय आहे का, तर त्यावेळेस मग तिनं जी काही उत्तरं पोलिसांनी प्रश्न विचारले होते त्याची सगळी उत्तरं तिनं दिली होती. पण चाणाक्ष पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आली की ही काही जे बोलते आहे त्या बोलण्यामध्ये विसंगती आढळते आहे. म्हणजे जी व्यक्ती जिचं एवढं मोठं आघात तिच्यावर झालेला आहे असं असतानासुद्धा तिचं जे बॉडी लँग्वेज आहे ती मात्र वेगळी आहे. पण त्यावेळेस पोलिसांकडे असा कोणता पुरावा नव्हता, त्यावेळेस पोलिसांनी काही कारवाई केली नव्हती, पण चौकशी मात्र सुरू होती. आता पोलीस प्रियंकाच्या घरातनं बाहेर पडले, मात्र त्याच्यानंतर बाहेर पडत असताना त्यांचं लक्ष खोलीच्या पायऱ्यांवरती गेलं होतं, त्या ठिकाणी रक्ताचे डाग पडले होते. आता पोलिसांनी नीट निरीक्षण केलं, संशय बळावला. आता ऑलरेडी संशय अगोदर होता तो अजूनच वाढला आणि मग पोलिसांनी त्या प्रियंकाला आणि तिच्या प्रियकर जो आहे त्यांना ताब्यात घेतलं होतं आणि अत्यंत प्रेमाने खाकीचा खाक्या त्यांनी दाखवला आणि नंतर असं ही माहिती समोर आली की प्रियंका आणि तिचा प्रियकर या दोघांनी मिळून शिवम गुप्ताची हत्या केलेली आहे आणि त्या पतीची हत्या त्या बायकोनं का केली, कशी केली याबद्दलची माहिती नंतर तिनं पोलिसांना सांगितली. तर शिवम गुप्ता जो आहे तो आणि हे सगळे म्हणजे ते पत्नी, पत्नीचा प्रियकर आणि मुलगी यांच्याबरोबर बहरामपूर येथे राहत होता. आता पती, पत्नी आणि प्रियंकर एकाच घरामध्ये राहतोय म्हटल्यानंतर वाद होणं, भांडणं होणं, वादावादी होणं हे स्वाभाविक होतं. तरीसुद्धा शिवम जो आहे त्यानं हे कसं तरी समजून घेतलेलं होतं, कारण त्याला आपला संसार टिकवायचा होता. पण नंतर मात्र प्रियंका आणि तिचा प्रियकर जो आहे या प्रियकरांना म्हणजे हा पती जो आहे तो अडथळा वाटत होता आणि पतीबरोबर ती हिचे वाद होत होते, रोज यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागलेली होती आणि त्याच्यामुळे मग या दोघांना तो पती खटकायला लागला होता. प्रियंका आणि गर्जन या दोघांना शिवमचं तिथं राहणं खटकत होतं आणि त्याच्यामुळे या दोघांनी मिळून त्याचीच हत्या करण्याचा प्लॅन रचला, कट रचला होता. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री शिवम त्याच्या मुलीसोबत झोपलेला होता आणि बाजूला त्याची पत्नी होती आणि त्या बाजूला त्या तिचा प्रियकर गर्जन यादव हे झोपलेले होते आणि रात्रीच्या अंधारामध्ये प्रियंका आणि गर्जन हे दोघंही उठले आणि प्रियंकाने पती शिवम गुप्ताचे हातपाय पकडले आणि गर्जननं घरातील चाकू आणून शिवमवरती चाकूनं वार केला. शरीरावरती अनेक वार झाले, याच्यामध्ये तो मृत्युमुखी पडला. आता हा डेड बॉडी त्याची समोर पडली होती. आता या मृतदेहाला ठिकाणावरती लावायचं होतं.
प्रियकर आणि प्रियंका जी आहे त्या दोघांनी मिळून शिवमचा मृतदेह त्या चादरीमध्ये गुंडाळला. घरातील रक्ताचे सगळे डाग जे आहेत ते धुवून टाकले, पुसून टाकले, सगळं साफ केलं. त्यानंतर चाकू लपून ठेवला आणि दोघांनी मिळून हा मृतदेह लांब जाऊन महामार्गाच्या कडेला एका झुडपामध्ये फेकून दिला होता आणि नंतर घरात येऊन ते झोपी गेले होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हा मृतदेह आढळून आला आणि काही तासामध्येच हे सगळं बिंग यांचं फुटलेलं होतं आणि पोलिसांनी आरोपी प्रियंका शुभम गुप्ता, तिचा प्रियकर गर्जन यादव यांना ताब्यात घेतलंय, अटक केलेली. अशा पद्धतीनं ही हत्या झाली होती. आता या प्रकरणामध्ये पतीनं जे काही केलं, कारण त्याचा याच्यामध्ये घात झाला होता, तुम्हाला काय वाटतं की यानं याच्यामध्ये काय पावलं उचलायला पाहिजे होती हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? कायम लक्षात ठेवायचं, दोघांमध्ये तिसरा आला की गोंधळ निर्माण होतो, गर्दी निर्माण होते आणि एकाच खोलीमध्ये पती आणि पत्नी आणि प्रियकर ही मंडळी राहू शकत नाहीत. आणि त्यामुळे माझ्या दृष्टीनं त्या पतीनं जे केलं ती त्याची चूक होती, पण तुमच्या दृष्टीनं नक्की काय करायला पाहिजे होतं ते सुद्धा कळवा. त्यानंतर दुसरी गोष्ट की एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, समोरचा जेवढं आपल्यावरती प्रेम करतो आपण सुद्धा तेवढंच त्याच्यावरती प्रेम करायचं. समोरचा जर आपल्यावरला हाडतूड करत असेल तर आपण त्याच्या मागं कुत्र्यासारखं फिरायचं नाही. जो कोणी जसा वागतो आहे तशा पद्धतीनं आपण त्याच्याशी वागायचं आहे. आणि जर आपल्याला एखादा बाजूला जातोय, सोडून देतोय, तर तो मा-, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि हे आहे, ऐ चला सोडून द्या, असल्या गोष्टी डोक्यात घ्यायच्या नाहीत. आणि मी त्याग करतो कारण माझं प्रेम आहे, माझं एकतर्फी प्रेम असेल, मग त्यागानं मी समोरच्याला पटवेल वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. एक लक्षात घ्या, जर संसार टिकवायचा असेल, घर टिकवायचं असेल किंवा प्रेम असेल किंवा बाकी काय असेल, पण ते जर टिकवायचं असेल तर प्रॅक्टिकल विचार करा, व्यवहारी विचार करा की माझं म्हणजे मी जेवढा त्याग करतो तेवढाच त्याग समोरच्यानं पण केला पाहिजे, किंवा समोरचा जसा ज्या पद्धतीनं त्याग करतो तसा त्याग मी पण केला पाहिजे. माझ्या घरामध्ये माझी आई माझ्यावर प्रेम करते, मी तिच्यावर जीवापाड प्रेम केलं पाहिजे. वडील प्रेम करतात, मी प्रेम केलं पाहिजे. भाऊ प्रेम करतो, बहीण प्रेम करते, पत्नी प्रेम करते, पती प्रेम करतो, मुलं प्रेम करतात, मी सुद्धा तसं प्रेम केलं पाहिजे त्यांच्यावरती. पण ज्यांना माझ्यावर बिलकुल अजिबात प्रेम नाही आहे, ज्यांच्यावर ज्यांना अजिबात आपुलकी नाही आहे, तर अशावरती प्रेम, प्रेम करणं हे स्वतःचा आत्मघात करून घेण्यासारखं आहे. आणि आजच्या या कलियुगामध्ये एकतर्फी प्रेमाला बिलकुल म्हणजे एकतर्फी प्रेमाच्या नादीच लागू नका. आणि जगामध्ये आप-, आपण कुणावर प्रेम करतो याच्यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं त्या लोकांना जवळ करा, कारण तीच लोकं आहेत की जी आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये, संकटामध्ये आपल्या पाठीशी उभे राहतात. तर आता याबद्दलचं परत एकदा सांगतो, प्रॅक्टिकल विचार करा, व्यवहारी विचार करा आणि त्या पद्धतीनं वागा, त्या पद्धतीनं जगा. याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.